लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, पुन्हा एकदा पैसे वाटप सुरू झालेलं आहे. 2 दिवसापूर्वीच पैसे वाटप बंद झालं होतं, पण कालपासूनच पैसे वाटपाला सुरुवात. काल 12 जिल्ह्यात पैसे आले. आज 6 ते 7 जिल्ह्यांचा नंबर आहे. आज 4 वाजल्यापासून पुन्हा एकदा पैसे वाटप सुरू होत आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती, त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे.
आज लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळणार. लाडक्या बहिणीला आज 1500 रुपयानंतर लगेचच 3000 रुपये आणि 10,500 रुपये देखील मिळणार आहे. मकर संक्रांतीनिमित्त विशेष गिफ्ट देखील मिळणार आहे. महिलांना मेसेज आलेले आहेत, 4500 रुपये क्रेडिटेड इन your account हा मेसेज तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. काही महिलांना 3000 रुपये तर काही महिलांना 10,500 रुपये जमा झाले आहेत. आज जो दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा आज दुपारी 4 वाजल्यापासून सुरू होईल आणि रात्री 12 वाजेपर्यंत हा टप्पा असणार आहे. पहा, उद्या सुट्टी आहे आणि परवापासून पुन्हा एकदा दुसरा टप्पा कंटिन्यू होईल. आज 6 जिल्ह्यामध्ये पैसे येणार नाहीत. हे 6 जिल्हे असे आहेत की जिथून तक्रारी आल्यामुळे या 6 जिल्ह्यास तुर्तास तरी पैसे येणार नाही. कोणते 6 जिल्हे तिथे पैसे येणार नाही ते तर सांगतोच, पण आजचे जे 12 मुख्य जिल्हे आहेत तर त्या 12 जिल्ह्यांची नावे देखील आज सांगणार आहे. कारण की आज जो टप्पा आहे दुसरा टप्पा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 1,500 लगेच 3,000 आणि लगेच 10,500 रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. संक्रांती गिफ्ट जे मिळणार होतं त्याची सुरुवात देखील आलेली आहे. पटकन चेक करा, तुम्हाला मेसेज येणार आहे. पहा, आज उद्या सुट्टी आहे बँकेला, त्यामुळे आज दिवसाभरामध्येच रात्री 12पर्यंत पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. सही झालेली आहे, पैसे मंजूर आहेत. कालपासूनच पैसे वाटप सुरू झाले आहेत. कालच महिलांना 4500 रुपये, कोणाला 3, कोणाला 7.5, तर कोणाला 10,500 रुपये, तर काहींना संक्रांतीचं गिफ्ट देखील मिळालं आहे. आता तुम्हाला हे जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे ते मग सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की पहा, 2025मध्ये जी मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली त्याच्याविषयी बोलताना आदिती तटकरे मॅडम जे आहे तर त्यांनी माहिती दिली आणि त्या म्हणाल्या आहेत की आम्हाला तक्रारी आलेल्या आहेत. महिलांच्या असंख्य तक्रारी आल्या आणि त्या तक्रारी आल्यामुळे 6 जिल्ह्यातून, 6 ते 7 जिल्ह्यातून खूप तक्रारी आल्यात. ते 6 जिल्हे कोणते आहेत की जिथे आता पैसे मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे, कारण की पडताळणी तातडीनं सुरू झाली. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचंही नाव त्या पडताळणीमध्ये गेलं असेल आणि मग तुम्हाला आता काय करावं लागेल. पण त्याआधी आज कोणते 12 जिल्हे आहेत, कोणत्या 12 जिल्ह्यात आज 3000 रुपये, 10,500 कोणाला मिळणार आहे, खूप मोठी आनंदाची बातमी, कारण की मकर संक्रांतीचं गिफ्ट जे आहे ते देखील तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्यांना अजूनही पैसे मिळाले नाही त्यांनी अर्जंट काय करायचं आहे 30 सेकंदात ते देखील सांगणार आहे. पण त्याआधी आदिती तटकरे मॅडम जे आहेत तर त्या पडताळणीविषयी काय म्हणाल्या त्या, कारण की त्या म्हणाल्या ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांची अडचण आहे, तर काय म्हणाले एकदा त्या 10 सेकंदामध्ये ऐकून घ्या आणि लगेच आपण आजचे 12 जिल्हे, कोणत्या 5 बँकेमध्ये पैसे येणार आणि कोणत्या 6 जिल्ह्यात बिलकुल पैसे येणार नाही, क्लिअर कट तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्यात आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे 4 चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
2025 मधली मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली. बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की खूप तक्रारी आल्या. 6 जिल्हे असे आहेत की जिथून तक्रारी आल्या आणि आता तिथे कसून पडताळणी सुरू आहे. हे 6 जिल्हे कोणते आहेत जिथे पैसे येणार नाही किंवा पैसे येण्यात पडताळणी होणार आहे? तुमच्याकडून कोणती कागदपत्रे मागवलं जाऊ शकतात? 5 बाबींवर पडताळणी सुरू आहेत. काय तक्रारी आल्यात ती आपण एकदा समजून घेऊ. सरकार त्यावर काय पावलं उचलणार आहे आणि लगेच आज कोणते 12 जिल्हे, कोणाला आज 1,500, कोणाला 3,000 आणि कोणाला 10,500 रुपये. 10,500 मिळवण्यासाठी तुम्हाला हे काम 30 सेकंदात करून घ्यायचं आहे. पहा, आज कोणाकोणाला पैसे येणार आहेत ते सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो. 45 लाख महिला ज्या आहेत तर त्यांची डीबीटी, त्यांचे पैसे वाटपाचं जे प्रकरण आहे ते पुढे गेलेलं आहे. 5 बँकांना आदेश देण्यात आलेले आहे. कोणत्या 5 मोठ्या बँका आहेत तर त्याविषयी देखील सविस्तर आज आपण सांगणार आहोत. सगळ्यात आधी कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे लक्षपूर्वक ऐका. हे जिल्हे, या जिल्ह्यातल्या महिलाला आता टेन्शन वाढून गेलेलं आहे, कारण की पहा, जी पडताळणी होणार आहे ती सगळ्यात आधी तिथे होणार आहे. सगळीकडे पडताळणी होणार आहे. 5 बाबींवर पडताळणी होणार आहे. कशा पद्धतीनं पडताळणी होईल लक्षपूर्वक ऐका. तुमचे 20 सेकंद जातील, पण कदाचित तुमच्याही जिल्ह्यातून जर कंप्लेंट गेल्या आणि तुमची जर पडताळणी झाली तर तुम्हाला काय काळजी घ्यावी लागणार आहे ते तुम्ही एकदा समजून घ्या. लगेच आजचे 12 जिल्हे, कोणाला 3,000, कोणाला 10,500 आणि कोणाला 1,500 रुपये येतील लगेच सांगतो. पहा, आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले की तक्रारी का आम्हाला काय आल्या, लक्षपूर्वक ऐका. त्यांना तक्रारी अशा आल्या होत्या की आधारचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव मिसमॅच आहे, म्हणजे एक नाही आहे. त्यानंतर असं होतं की काही महिलांनी दोन दोनदा फॉर्म भरला, ही मोठी तक्रार आली. त्यानंतर काही महिला लग्न करून दुसऱ्या राज्यात गेल्या, तिसरी तक्रार. हमीपत्रातल्या चुकी भरपूर आहेत, म्हणजे त्यांनी लिहिलंय आमच्याकडे फोर व्हीलर नाही, आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, पण त्यांचं उत्पन्न आहे आणि त्यांच्याकडे फोर व्हीलर बी आहे, अशाही तक्रारी आल्या. आणि पुढची मोठी तक्रार, सरकारी नोकरी लागलेल्या महिलांनी लाभ घेतला. आणि शेवटची मोठी तक्रार जी अशी की 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे. तर लक्षपूर्वक ऐका, या तक्रारी आल्या यासाठी तुम्ही काय करा, कारण की आज 12 जिल्ह्यामध्ये 1,500 लगेच 3 आणि लगेच 10,500 रुपये येणार आहे. त्यामुळे 30 सेकंदात हे काम लगेच चेक करून घ्या. पहा, तुमचं आधार कार्ड घ्या आणि तुमचं बँक खातं घ्या, दोन्हींचे नावं चेक करा. पहा, तुम्हाला 6 हप्ते जरी आधी जमा झाले असतील तर 7व्या हप्त्यासाठीचे हे वेगळे नियम आहेत, निकष आहे. त्यामुळे लवकर ऐका, कारण की आज 4 वाजल्यापासून पैसे सुरुवात होणार आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 वाजेपर्यंत वाटप होईल. त्यानंतर हे थांबवण्यात येणार आहे. बँकांना आदेश आहे, तारीख बदलण्याआधी पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. काहींना आत्ताच मेसेज आलेला आहे, पण ज्यांना रविवारी रविवारी सुट्टी आहे, रविवारी देखील पैसे येणार आहे, सोमवारी देखील पैसे येतील. म्हणजे 2-3 दिवस, 4 दिवस हा पैसे वाटपाचा कार्यक्रम आहे. पण जर का तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव चेक करा, स्पेलिंग मिस्टेक आहे का चेक करा, कमेंट करून कळवा काय प्रॉब्लेम आहे, कारण की तो मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आधार कार्डला नाव वेगळंच आहे आणि बँक खात्यावर वेगळं नावच आहे. आता इथून पुढे पैसे त्यामध्ये येणार नाही. दुसरी गोष्ट, फोर व्हीलर घरात आहे का? जर फोर व्हीलर असेल तर RTO ऑफिसमधून चौकशी होणार आहे की फोर व्हीलर तुमच्याकडे आहे की नाही म्हणून. तिसरी गोष्ट, आयकर विभाग म्हणजे इन्कम टॅक्स विभागाकडून देखील चौकशी होणार आहे की 2.5 लाखाच्या वर तुमचं उत्पन्न आहे का. तर भरपूर अशी स्क्रुटिनी पडताळणी होणार, पण ही कंप्लेंट बेस होणार आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यातून तक्रार येतील त्याच जिल्ह्यात होणार आहे. पण आज 12 जिल्ह्यामध्ये 1,500, 3,000 आणि 10,500 रुपये लगेच लगेच जमा होणार आहे. कोणते 12 जिल्हे आज आहे, कोणत्या 5 बँकेत पैसे येणार लगेच सांगतो. 45 लाख महिलांची डीबीटी तयार, आज 12 वाजेपर्यंत सरसकट पैसे होणार. बाकीच्यांना उद्या येणार. उद्याचे कोणते जिल्हे आणि परवाचे कोणते जिल्हे कमेंट करून त्या ठिकाणी तुम्ही कळवा, लगेच तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय की 6 जिल्ह्यात आज बिलकुल पैसे येणार नाही किंवा पैसे येण्याची फार त्या ठिकाणी मोठी अडचण निर्माण होणार आहे. पहा, ज्या तक्रारी आल्या, कुठून कुठून तक्रारी आल्या, जास्त करून आदिती तटकरे स्वतः महिला बाल कल्याण विकास मंत्री त्याच म्हणाल्या, वर्धा, लक्षपूर्वक ऐका, वर्धा हा जिल्हा आहे जिथून भरपूर कंप्लेंट आल्या, भरपूर तक्रारी आल्या. पालघरमधून तक्रारी आलेल्या आहेत, लातूरमधून तक्रारी आल्यात, यवतमाळमधून आल्यात, नांदेडमधून आल्या, त्याचबरोबर फलटण सातारामधून देखील तक्रारी आल्या. तर हे 5-6 जिल्हे असे आहेत की जिथून अनेक तक्रारी आल्या, तर त्यामुळे तक्रारी आल्यामुळे तिथे पडताळणी करावी लागणार आहे असं त्यांनी देखील म्हणलेलं आहे. तर 5 निकषांवर पडताळणी होईल, निकषही मी आधी सांगितले. तर तुम्ही या जिल्ह्यातून बोलताय का, या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय का, कमेंट करा. कारण की तुम्हाला मी सांगितलेले 2-3 गोष्टी चेक करा. आधार आणि बँकचं नाव चेक करा, आधार आणि अर्जाचं नाव चेक करा, दोनदा अर्ज भरला का पहा, तर आणि तरच तुम्हाला पैसे, म्हणजे यातल्या सगळ्याच महिलांना पैसे येणार अशातला भाग नाही, पण ज्या ज्यांच्या तक्रारी आल्यात तर त्यांची पडताळणी होणार आणि त्यांच्याकडून कागदपत्रांची मागणी होणार, त्यांचा लाभही बंद होऊन कदाचित कारवाई होऊ शकते असंही देखील त्यांनी एक त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे. आता राहिला प्रश्न आज कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या महिलांना आज 1,500, कोणत्या महिलांना 3,000, तर कोणत्या महिलांना डायरेक्ट 10,500 आणि कोणत्या महिलांना संक्रांतीचं गिफ्ट देखील मिळणार आहे. लक्षपूर्वक आहे का आता इथून पुढची माहिती. तर काय होतं, जिल्हे निवडत असताना ज्या जिल्ह्यांमध्ये कमी लोकसंख्या असते त्या जिल्हे त्या ठिकाणी निवडले जातात. आता काल 7 ते 8 जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे आणि आज सुद्धा देखील 10 ते 12 जिल्ह्यांमध्ये वाटप होऊ शकतं. ती माहिती आपल्याकडे सूत्रांकडून आलेली आहे. तर कोणते जिल्हे असणार आहे, तर पहा, अतिशय छोट्या लोकसंख्येचे जिल्हे म्हणजे जर थोडक्यात सिंधुदुर्ग असेल, त्याचबरोबर इकडे आपण जर बघितलं तर जिकडे वाशिम असणार आहे, त्याचबरोबर इकडे उस्मानाबाद, पूर्वीचं उस्मानाबाद म्हणजे आत्ताचं धाराशिव, छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी असणार आहे. तर हे साधारणपणे हे जे जिल्हे असणार आहे, त्याबरोबर बीड असणार आहे, त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं तर हे जे 6 जिल्हे आधी सांगितले गेले आहेत तर ते जिल्हे याच्यामध्ये बिलकुल नसणार आहे. तर असे साधारणपणे 5 ते 6 जिल्ह्यात पैसे होतील, पण जे 6 जिल्हे तुम्हाला सांगितले, वर्धा, पालघर, त्याचबरोबर इकडे यवतमाळ, लातूर, तर ह्या जिल्ह्यांमध्ये पैसे येण्यामध्ये खूप मोठी अडचण त्या ठिकाणी येऊ शकते. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही या 6 जिल्ह्यातून पाहताय का कमेंट करा, कारण की तुमची खास करून तुम्ही चेक करा स्वतः, जे 6 जिल्हे मी सांगितले तुम्ही स्वतः चेक करा तुमचा असा प्रॉब्लेम, कारण की तुमचं नाव कदाचित त्या पडताळणीत जाऊ शकतं. तुम्हाला अजूनही पैसे जर आले नसतील तर कदाचित तोच तुमचा प्रॉब्लेम असणार आहे. आता राहिला प्रश्न बँक खात्याचा. आता बऱ्याचशा महिलांनी पोस्टात खाते उघडलेले आहे, स्टेट बँकेमध्ये खाते उघडलेले आहेत, बँक ऑफ इंडियामध्ये आहेत, युनियन बँक ऑफ इंडियामध्ये आहेत, बँक ऑफ बडोदामध्ये आहेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहेत, युको बँकमध्ये, इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये आहेत, HDFC, ICICIमध्ये आहेत. तर कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे कमेंट करा, कारण की पहा पोस्टात आणि स्टेट बँकेमध्ये सगळ्यात आधी पैसे येतात. पोस्टात तर सर्वात आधी जलद पैसे येतात, कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे आणि ज्याचा आधार लिंकिंगचा मुळातच प्रॉब्लेम नाही, कारण खात्या खोलल्या खोलल्या आपोआप ॲटोमॅटिक त्या ठिकाणी तुमचं जे आहे आधार लिंकिंगचं काम होऊन जात असतं. त्यामुळे यामध्ये चिंता करण्याची बिलकुल गरज नाही आहे. त्यामुळे तुम्हाला हे जे पैसे आहेत ते नक्की मिळणार आहेत. पण तुम्ही जर State Bank of India, post office म्हणजे कोणत्याही ज्या 12 नॅशनलाइज बँका असतील किंवा बाकीच्या बँका असतील त्यामध्ये देखील पैसे, फक्त तुमचं आधार लिंकिंग असणं गरजेचं आहे. कारण की 12 आणि 5 17 लाख महिलांचं आधार लिंकिंग हे कालपर्यंतही झालं नव्हतं, त्यांनी ते केलं आणि मग ते ॲड केलं आणि काल त्यांना पैसे आले आहेत. तर आज 45 लाख महिलांना मकर संक्रांतीचं गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. तर तुमचं जे आहे तर सगळ्या गोष्टी क्लिअर करून ठेवा. निकषांप्रमाणे तुमचं आधारचं नाव आणि बँक खात्याचं नाव एकदा क्रॉस चेक करून घ्या, कसं येतं ते कमेंट करून कळवा, कारण की नाव सारखं असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक नको, काहीच नको. आधार कार्ड आणि तुमचं बँक खात्याचं नाव एकदा चेक करा, कमेंट करा, लवकरात लवकर तुम्हाला पैसे येतील. तर नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 2025 सुरू झालं, पहिल्याच बैठकीत अटी निकषींवर पडताळणी सुरू होत आहे. ते अपडेट आता नवीन नवीन येणार आहेत आणि 60 महिने पहा, 5 वर्षे सरकार चालणार आहे, 60 महिने योजना सुरू राहणार आहे आणि यामधले पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला अपडेट वेळोवेळी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून आलेला प्रत्येक व्हिडिओ पहा. आम्ही लवकरात लवकर आणि छोट्यातल्या छोट्या, मोठ्यातल्या मोठ्या सर्व अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, न चुकता व्हिडिओ पहा, कारण की पहा एक जरी चूक झाली तर आता इथून पुढे पैसे येणार नाही. पहिले त्या ठिकाणी त्यांनी पैसे देऊन टाकले, पण आता हळूहळू हळू ज्या खरोखर लाभार्थी महिला आहेत तर त्यांनाच पैसे देण्याचा त्यांचा विचार आहे. कदाचित तुम्ही चांगले लाभार्थी असाल, गरजू लाभार्थी असाल, पण तुमच्या चुकीमुळे कदाचित एखादा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्या चुका होऊ नये म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, तोच आमचा उद्देश आहे. तर त्यामुळे सबस्क्राईब करून तुम्ही जास्तीत जास्त माता भगिनींना हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून त्यांचंही नुकसान होणार नाही. कमेंट करून विचारा, प्रत्येक शंकांचं उत्तर आम्ही तातडीनं देखील देत असतो. धन्यवाद.